कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. नवी मुंबईत 12 वर्षीय मुलीची निर्घृण हत्या, तुर्भे पोलिसांनी आरोपीला केले अटक. चिपळूण येथील पिंपळी नदीपात्रात 3 जणांचा बुडून मृत्यू, लहान मुलाला वाचवण्यासाठी गेलेल्या आई आणि आत्या बुडाली. नामदार nitesh rane यांनी दिली अडखळ बंदराला भेट, बंदर विभागाच्या जागेवर अवैध पार्किंग खपवून घेणार नाही, अधिकाऱ्यांवरही कारवाई होणार, नामदार nitesh rane यांच्या स्पष्ट सूचना. आणि चिपळूण नगरपालिकेतर्फे आपत्ती व्यवस्थापन ट्रेनिंग संपन्न, मुख्याधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार यंत्रणेची तपासणी. पाहुयात सविस्तर वृत्त. नवी मुंबईच्या तुर्भे पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक माणुसकीला हादरवून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. या ठिकाणी एका 12 वर्षीय मुलीची 17 वर्षीय मुलानं निर्घृण हत्या केली आहे. आरोपीनं राग मनात धरून मुलीची निर्घृण हत्या केली आहे. या प्रकरणी तुर्भे पोलिसांनी अवघ्या काहीच तासांमध्ये घटनेची उकल करत आरोपीला बेड्या ठोकल्यात. आरोपीनं आपल्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. आरोपीचा जबाब नोंदवण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास तुर्भे पोलीस करत आहेत.
तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक 25/4 रोजी संध्याकाळी 9 वाजताच्या दरम्यान एक तक्रारदार महिलेने तक्रार दिली की त्यांची 12 वर्षाची मुलगी आहे, तिचं कोणीतरी अपहरण केलेलं आहे. त्याप्रमाणे तुर्भे पोलीस स्टेशन येथे 200/25 प्रमाणे हा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. त्या दरम्यान रात्री 11:30 वाजता त्यांच्या नातेवाईकांनाच त्या मुलगी बेशुद्ध अवस्थेत मिळाल्यामुळे त्यांनी ती DY Patil hospital येथे ॲडमिट केली होती. त्यानंतर कळल्यानंतर आमचे पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिल्याचं डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले होते. त्यानंतर संपूर्ण वरिष्ठांना या गोष्टीची माहिती देऊन संपूर्ण पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी, ACPs यांनी संपूर्ण रात्रभर या गुन्ह्याचा सखोल तपास केला, घटनास्थळाला भेट दिली आणि ज्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला होता त्या ठिकाणी भेट देऊन अनेक टेक्निकली बाबीवरती तपास करून एक 17 वर्षाच्या संशयित मुलाला ताब्यात घेऊन आम्ही त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी तो गुन्हा केला असल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्या मुलीवरती त्यांनी तिच्या तोंडावरती 2 दगड मारून तिचा खून केला असल्याचे निष्पन्न झालेलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील पिंपळी येथील नदीपात्रात कपडे धुण्यासाठी गेलेल्या दोघी आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका लहान मुलाचा बुडून मृत्यू झालाय. अलोरे शिरगाव पोलीस ठाणे हद्दीतील रामवाडी येथील कपडे धुण्यासाठी गेलेल्या रेणुका शिंदे वयवर्ष 45, लता कदम वयवर्ष 35, लक्ष्मण कदम वयवर्ष 8 अशी मृतांची नावं आहेत. काल सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कपडे धुण्यासाठी खडपोली रामवाडी येथील वाशिष्ठी नदीच्या डोहावर त्या गेल्या होत्या. यावेळी सोबत असणारा लहान मुलगा पाण्यात काठावर बसून खेळत होता. नदीमध्ये मोठ्या प्रमाणात शेवाळ असल्यानं तो पाय घसरून पाण्यात ओढला गेला. त्यावेळी त्याला वाचवण्यासाठी त्याची आई लता कदम या पाण्यात गेल्या असता त्यांना देखील पाण्याचा अंदाज न आल्यानं त्या देखील पाण्यात बुडू लागल्या. यावेळी त्यांची आत्या रेणुका शिंदे याही बुडत असलेल्या दोघांना वाचवण्यासाठी पाण्यात उतरल्या आणि त्याही पाण्यात बुडाल्या व काठावर बसलेली त्यांची मुलगी पूजा शिंदे हिने आरडाओरडा केला, परंतु आजूबाजूला कोणी नसल्यानं तिने सख्खा भाऊ शुभम शिंदे याला फोन करून घटनास्थळी बोलावलं. यावेळी तिचा भाऊ आणि मावस भाऊ सचिन कुंभार हे घटनास्थळी दाखल झाले. त्या दोघांनी मिळून तिन्ही मृत व्यक्तींना पाण्याबाहेर काढलं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील संगमेश्वर येथील शास्त्री पुलाजवळ आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास मोठी दरड कोसळली आहे. या दुर्घटनेत एक महिला किरकोळ जखमी झाली असून एका रिक्षाचं मोठं नुकसान झालं आहे. आज सकाळी नेहमीप्रमाणे वाहतूक सुरू असताना अचानक शास्त्री पुलाच्या बाजूच्या डोंगरावरून मोठी दरड खाली आली. या दरडीच्या काही भागाचा फटका रस्त्यावरून जाणाऱ्या एका महिलेला लागला, ज्यामुळे ती किरकोळ जखमी झाली. तसेच पुलाजवळ उभ्या असलेल्या एका रिक्षावर दरड कोसळल्यानं रिक्षाचा दर्शनी भाग पूर्णपणे चक्काचूर झाला आहे. या घटनेमुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी महिलेला तातडीनं प्राथमिक उपचार पुरवले. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की या धोकादायक भागातील दरड हटवण्याबाबत त्यांनी यापूर्वी संबंधित ठेकेदाराला अनेक वेळा निवेदन दिलं होतं, मात्र ठेकेदाराने या मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज ही दुर्दैवी घटना घडली आहे. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे महिलेला दुखापत झाली आणि रिक्षाचं मोठं नुकसान झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. प्रशासनाने घटनेची गंभीर दखल घेऊन संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दापोली दौऱ्यावर असणाऱ्या nitesh rane यांनी अडखळ बंदराला भेट देऊन जेटीच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी अडखळ बंदर जेटीचं काम करणाऱ्या संबंधित ठेकेदाराची कानउघडणी केली आहे. अडखळ जेटी पाहणी दरम्यान ठेकेदार अधिकाऱ्याकडून खोटी माहिती दिली जात असल्याचं लक्षात येताच खोटी माहिती द्याल तर डबल फाईन करेन अशा शब्दात त्यांनी ठेकेदाराला सज्जड दम दिला. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी जेटीवर गाड्या पार्किंग केल्यानं दोन गटात मोठा राडा झाला होता. या ठिकाणी गाड्यांना पार्किंग करता परमिशन कोण देतं ही बंदर विकास खात्याची अंतर्गत जागा आहे, यावरून त्यांनी बंदर विकास खात्याच्या अधिकाऱ्यांची चांगलीच हजेरी घेतली आहे. तुम्ही याकडे लक्ष दिले नाहीत तर तुम्हाला घरात पाठवावे लागेल, अशा शब्दात मंत्री nitesh rane यांनी बंदर विकास खात्याचे अधिकारी यांना स्पष्ट निर्देश दिलेत.
तेव्हा त्या जिहाद्यांनी येऊन आमच्या हिंदू मुलांवर दगडफेक केलेली आहे. आमचा मुद्दा एवढाच आहे, नियमबाह्य गोष्टी जी जागा पार्किंगसाठी डंपरसाठी उपलब्ध नाही त्याच्यावर पार्किंग का करावी? मुळात वादच तिथून सुरू आहे. म्हणून या संबंधित मी माझ्या खात्यातल्या अधिकाऱ्यांना सक्त ताकीद दिलेली आहे. यापुढे आमच्या बंदरे खात्याच्या जागेवर कुठलाही डंपर जमा केला किंवा उभा केला तर त्याच्यावर कडकशी कडक कारवाई करण्याची जबाबदारी या खात्याचा मंत्री म्हणून माझी असेल.
पावसाळा जवळ आला असून रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण नगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापन ट्रेनिंग पूर्ण केले आहे. पालिकेच्या अखत्यारीत असलेल्या speed boat, rescue boat, life jacket, बोला, दोरखंड इत्यादी वस्तूंची तपासणी आणि चाचणी घेण्यात आली आहे. यावेळी वाशिष्ठी नदीपात्रामध्ये गोवळकोट या ठिकाणी बोट चालवण्याचे प्रशिक्षण आणि सराव घेण्यात आला. चिपळूण नगरपालिकेतर्फे गेल्या 2 ते 3 वर्षात आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत पालिका कर्मचारी आणि शहरातील मंडळांच्या कार्यकर्त्यांना ट्रेनिंग देण्यात आलं. यावर्षी नगरपालिकेच्या मालकीच्या असलेल्या बोटिंगची आणि त्यांच्या इंजिनची तपासणी करण्यात आली. मुख्याधिकारी विशाल भोसले, उपमुख्याधिकारी सतीश दंडवते, प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर, कार्यालय अधीक्षक रोहित खाडे, नगर अभियंता दीपक निंबाळकर, अग्निशमन अधिकारी आनंद बामणे, आरोग्य निरीक्षक महेश जाधव, सुजित जाधव, विभाग प्रमुख वैभव निवाते, उद्यान विभाग प्रमुख बापू साडविलकर, वाहन विभाग प्रमुख संतोष शिंदेसोबत अनेक कर्मचारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा शहराच्या प्रारूप विकास आराखड्याबाबत नगरपंचायत प्रशासनाने नागरिकांच्या शंका अडचणी निरसन करण्यासाठी बैठकीचं आयोजन केलं. आमदार किरण सावंत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. लांजा शहरातील गणेश मंगल कार्यालय आगरे हॉल येथे ही बैठक आयोजित करण्यात आली होती. लांजा शहरातील नागरिकांना DPR समजावून सांगणे तसेच येथील लोकांची शंका अडचणी यांचं निरसन करणे यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला नगर रचनाकार रत्नागिरी, लांजा तहसीलदार, लांजा पोलीस निरीक्षक आदी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनातर्फे मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिल्यानंतर मासे विक्रेत्यांना त्यांचा नेमका काय उपयोग होईल याबाबत भाजपच्या कार्यकर्त्यांनी चिपळूणमध्ये मार्गदर्शन केलं. शहरातील मच्छी मार्केट परिसरात जाऊन या कार्यकर्त्यांनी नव्या शासन धोरणाची माहिती दिली. नेमक्या कोणत्या योजना लागू होतील, त्याचा उपयोग मासे विक्रेत्यांना आणि मासेमारी करणाऱ्यांना कसा होईल याबाबत पत्रक वाटण्यात आली. यावेळी शहर प्रमुख शशिकांत मोदी, माजी शहर प्रमुख आशिष खातू, माजी नगरसेवक विजय चितळे, सारिका भावे, विनायक वरवडेकर, आवटी, प्रणय वाडकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रथमच मासळी मार्केटमध्ये जाऊन आमची दखल घेतली म्हणून मासे विक्रेत्यांनी भाजप कार्यकर्त्यांचे आणि मंत्री nitesh rane यांचे आभार मानले.
तेव्हा त्या जिहाद्यांनी येऊन आमच्या हिंदू मुलांवर दगडफेक केलेली आहे. आमचा मुद्दा एवढाच आहे, नियमबाह्य गोष्टी जी जागा पार्किंगसाठी डंपरसाठी उपलब्ध नाही त्याच्यावर पार्किंग का करावी? मुळात वादच तिथून सुरू आहे. म्हणून या संबंधित मी माझ्या खात्यातल्या अधिकाऱ्यांना सक्त ताकीद दिलेली आहे. यापुढे आमच्या बंदरे खात्याच्या जागेवर कुठलाही डंपर जमा केला किंवा उभा केला तर त्याच्यावर कडकशी कडक कारवाई करण्याची जबाबदारी या खात्याचा मंत्री म्हणून माझी असेल.
रत्नागिरीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडोंच्या संख्येनं रत्नागिरीकर सहभागी झाले होते. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 निष्पाप भारतीय पर्यटकांचा बळी गेला होता. त्यामध्ये महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा समावेश होता. अत्यंत निर्घृणपणे गोळ्या झाडून या दहशतवाद्यांनी पर्यटकांची हत्या केली. या घटनेनंतर संपूर्ण भारतात संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्यात. या हल्ल्याचा निषेध म्हणून देशभरात आक्रोश मोर्चे सुरू झाले आहेत. असाच आक्रोश मोर्चा शुक्रवारी रत्नागिरीत निघाला होता. सकल हिंदू समाजाच्या वतीनं जनआक्रोश मोर्चाची हाक देण्यात आली होती. या हाकेला प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली. गाडीतळ लक्ष्मी चौक येथून सुरुवात झाली. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ झाला. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर दाखल झाल्यानंतर त्याच ठिकाणी एका बाजूचा रस्ता मोर्चेकऱ्यांनी बंद केला आणि त्या ठिकाणी सभेला सुरुवात झाली. छत्रपती संभाजीनगर येथून आलेल्या सकल हिंदू समाजाच्या वक्त्या हर्षू ठाकूर यांनी या मोर्चाला संबोधित केलं.
पहिले तर सर्वप्रथम रत्नागिरीमध्ये खूप बांधव आहेत, हिंदू बांधव. आज जेवढे पाहिजे तेवढ्या संख्येमध्ये आले नाहीयेत, तरी आता पण सांगते, काळाची गरज आहे, हिंदू म्हणून एकत्रित या. हे जे काश्मीरमध्ये झाले हे तुमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. तुम्हाला धर्म बघून, जात बघून नाही तर धर्म बघून मारलेला आहे, कलमा वाचायला लावलेला आहे तुम्हाला. पण नमन है हमारे कश्मीर के जो हिंदू, जो मौत को तक छू लिया उन्होंने, लेकिन कलमा नहीं पढ़ा है, अपने वतन को वफादार रहे हैं. और सभी यहाँ के भी हिंदुओं को मैं एक ही विनंती, एक ही निवेदन करना चाहूंगी, जात पात की करो विदाई, हम सब हिंदू भाई भाई, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे.
भारतातून दहशतवादाचे भय निर्वाण हो, सर्वत्र कायदा सुव्यवस्थित आणि अबाधित राहो, परराष्ट्र शक्तींचे निर्वाण हो, देशबांधवांना सुस्थिती प्राप्त हो असा संकल्प करीत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी दगडूशेठ गणपतीला अभिषेक केला. यावेळी दहशतवादाविरोधी लढण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शक्ती प्रदान व्हावी यासाठी गणरायाचरणी प्रार्थना देखील करण्यात आली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचे स्वागत आणि सन्मान मंदिरात करण्यात आला.
यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, राजेश पांडे, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस व आमदार हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी ट्रस्टचे सरचिटणीस व आमदार हेमंत रासने यांनी JP Nadda यांनी ट्रस्टच्या सामाजिक उपक्रमांची माहिती देखील दिली. रत्नागिरी जिल्ह्यातील 800 भाविक आज अयोध्येला जात असून याचा मनापासून आनंद होत आहे. दुसरी रेल्वे देखील सोडण्याचा निर्णय आजच घेतला असल्याची माहिती रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली आहे.
पाकिस्तान धार्जिण्या लोकांना महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राहण्याचा अधिकार नाही, आमची भूमिका आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की हल्ल्याच्या बाबतीतली ठोस कारवाई केंद्र सरकार आणि विशेषतः मोदी साहेब आणि अमित शहा घेतील.
साहेब, uddhav thackeray यांनी आपल्या होम पेजवर मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक एकत्र यायला तयार असताना म्हटलं आहे.
मला या प्रश्नापेक्षा अयोध्येची गाडी जी आज जाते ती महत्त्वाची आहे. ज्यांनी हिंदुत्व सांगून काँग्रेसच्या मांडीवर जे जाऊन बसले त्यांच्याबद्दल मला आज बोलायचं नाही. आज माझे सगळे हिंदू बांधव प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला चाललेले आहेत, हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे फुटकळ प्रश्नाकडे मी लक्ष देत नाही.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे, इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.